तुषार खरात यांना अटक झाली खरी, पण त्यांच्या अटकेवर पत्रकार क्षेत्रात संमिश्र प्रतिक्रिया का उमटत आहे? तुषार एका सामान्य गरीब कुटुंबातून आले. पत्रकारितेत त्यांनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी मेहनत घेतली आहे. त्यातून नामांकित वृत्तपत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळाली, पण ते स्थान टिकवून ठेवण्यात ते अपयशी ठरले, ही देखील वस्तुस्थिती आहे. अर्थात यामागं वेगळी कारणं आहेत. त्यांच्यावर महिला पत्रकारांच्या शोषणाच्या तक्रारी आहेत. या प्रकरणी गुन्हेही दाखल आहेत. त्यांना नंतर न्यायालयानं सोडलंय, ही सर्व वस्तुस्थिती आहे. पण यामुळे ते पत्रकारितेच्या मेनस्ट्रीममधून बाहेर फेकले गेले होते. सध्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांची पत्रकारिता सुरू होती. हे करत असताना ते ज्या मतदारसंघात राहतात त्या मतदारसंघातील आमदार जयकुमार गोरे सध्या मंत्री आहेत. त्यांच्याशी काही कारणास्तव त्यांचा व्यक्तिगत वाद निर्माण झाला. त्यातून त्यांनी त्यांच्या विरोधात जवळपास 90 व्हिडिओ प्रसारित केले. त्या व्हिडिओमधील त्यांची भाषा अत्यंत खालच्या दर्जाची होती. ती शिवराळ भाषा निश्चितच पत्रकारितेच्या संहितेत बसणारी नव्हती. त्याबद्दल स्वतः तुषार यांनीही माझी भाषा खालच्या दर्जाची होती हे कबूल केलं. जयकुमार गोरे हे जर चुकीचे होते तर त्यांच्या विरोधात तुम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचा अधिकार होता. त्यांचे काही काळे कारनामे असतील तर ते लोकांसमोर मांडणं निश्चितच पत्रकारितेचा धर्म आहे. सध्या संतोष देशमुख हत्याकांडाच्या निमित्तानं बीडमधील उघडकीस आलेला गुंडाराज लोकांसमोर आणण्यात पत्रकारितेचाच हात आहे. अगदी वाल्मिक कराड जेलमध्ये जाण्यापासून धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाण्यापर्यंतचं सर्व श्रेय मीडियालाच द्यावं लागेल. माध्यमांनी जशी अनेक प्रकरणं लावून धरत सत्ताधाऱ्यांना आणि व्यवस्थेला कारवाई करण्यास भाग पाडले. हा पत्रकारितेचा विजय आहे आणि तो अबाधित राहिला पाहिजे. अनेक नेते मंडळी, राजकारणी, अधिकारी यांच्या स्नेहपूर्ण संबंध असतानाही पत्रकारिता करताना आपला पत्रकार धर्म पाळावा. मात्र अशा पत्रकारितेत कुठेही आकस नसतो, व्यक्तिगत द्वेषभावना नसते. पत्रकारितेचा धाक निर्माण होण्यात सर्वात मोठा हाच प्रामाणिकपणा आहे, हे इथं ध्यानात घ्यावं लागेल. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की पत्रकार म्हणून आपल्याला काही विशेष अधिकार नाही. सर्वसामान्य लोकांएवढंच आपल्याला अधिकार आहे. फक्त व्यक्त होण्यासाठी आपल्याकडे वृत्तपत्र, चॅनेल्स किंवा डिजिटल माध्यम आहे. त्यामुळे पत्रकारिता करताना आपण माध्यमांचा दुरुपयोग तर करत नाही ना, याचं भान बाळगावं लागेल. तुषार यांची पत्रकारिता व्यक्तिद्वेषी असल्याचं दिसून येत असल्यानं सर्वच पत्रकार संघटना त्यांच्या पाठीशी उभं राहताना दिसत नाही.